ठिकाणी गोवेकर सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी गुलाब पुष्प घेऊन स्वीकार करायचा आहे. तसंच कदम मॅडम यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी कृपया या ठिकाणी गुलाब पुष्प घेऊन स्वीकार करायचा आहे. तसेच तळेकर माऊली यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी गुलाब पुष्प घेऊन तसेच सासरे माऊली यांना सुद्धा विनंती आहे. तसेच या ठिकाणी एक मोठा कलाकार पण कधी पण आपल्या मोठेपणामध्ये नसतो असा एक आमचा मित्र सध्या मानगाव गावचे बुवा ओंकार कुंभार यांना पखवाजची साथ करत असतो आणि भजनामध्ये प्रथम क्रमांक प्रत्येक ठिकाणी घेण्याचा त्याचा प्रयत्न असतो, कारण फक्त बुवा या स्पर्धेसाठी हे नसतात, त्यात पखवाज वादक, तबला वादक आणि कोरस मंडळी आणि तसेच हितचिंतक सुद्धा तेवढेच महत्वाचे असतात. या सगळ्यांना एकत्रित घेऊन बुवा ओंकार चालत असतात. त्यातीलच एक घटक पखवाज विशारद विशाल कोंडुरकर यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन गुरुमाऊलींकडून हे स्वागत स्वीकारायचं आहे. एक शांत संयमी अशा स्वरूपाचं हे व्यक्तिमत्व वयोमानाने खूपच कमी असलं तरी त्याचं वादन जे आहे ते पूर्ण जिल्हाभरात नव्हे तर महाराष्ट्रात ज्याचं वादन गाजतंय आणि अशा स्वरूपाची माऊली या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणी गुरुमाऊलींची माता या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यावं आणि गुलाब पुष्प स्वीकारावं. सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांची आई कृपया यायचं आहे. तोपर्यंत विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून एक या ठिकाणी एक स्वीकारायचा, एक कोणतरी विद्यार्थी येऊन तसंच गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर यांच्या मातोश्री या ठिकाणी आहेत. तसंच त्यांच्या भार्या पत्नी सुद्धा यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाचं, कारण खरं पाहायला गेलं तर खरी साथ घरातल्यांची हवी असते, कारण घरात अशा प्रकारचा कार्यक्रम करणं, याचं आयोजन करणं खरी सुरुवात त्यांच्याकडून हवी असते, कारण तिकडून जर ग्रीन सिग्नल आला तर पुढे कार्यक्रमाला वाटचाल मिळत असते आणि तो या ठिकाणी ग्रीन सिग्नल आलेले या सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांच्या पत्नी, त्यांना विनंती आहे कृपया त्यांनी येऊन स्वीकार करायचा आहे स्वागताचा.
धन्यवाद. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं तसंच विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. यानंतर थोडं मार्गदर्शन एक गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांना.
यानंतर आमचे निवेदक श्री मीनानाथ वारंग, माझा सिंधुदुर्गचे सर्व यांचं मी स्वागत करतोय.
धन्यवाद सर. या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्वागत सोहळा प्रत्येकाचा झालेला आहे. यानंतर या गुरुपौर्णिमेविषयी, कारण एक शिक्षण क्षेत्रातली व्यक्ती आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे आणि गुरुपौर्णिमा आणि विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या अशा विविध कला आणि गुण कशा रीतीने वृद्धिंगत व्हाव्यात यासाठी थोडक्यात मार्गदर्शन करतील आणि तदनंतर पुढील कार्यक्रमास येईल. गोवेकर मॅडम यांना विनंती असेल त्यांनी कृपया मार्गदर्शन करायचं आहे.
धन्यवाद वारंग सर. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वेंगुर्लेकर सर खूप खरंच चांगलं काम करतायत. मी यावर्षीच माझ्या मुलीला इकडे ॲडमिशन घेतलं आहे आणि ती खूप चांगल्या प्रकारे करते. त्यामुळे खरंच सरांचं खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या ह्या कार्यक्रमाला सुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या ज्या मान्यवर आहेत त्यांचा छोटेखानी सत्कार सुद्धा करण्याचं या ठिकाणी योजलेलं आहे. गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांना विनंती आहे की या ठिकाणी सत्कारासाठी सत्कार मूर्ती सुरुवातीला आपण सर्व मान्यवरांना विनंती आहे की दीपप्रज्वलनासाठी या ठिकाणी यायचं आहे. गुरु ईश्वर तातमाय. या गुरूंविषयी गुरु कसा असावा, गुरु कसा असतो, एक ईश्वर असतो, एक माता असतो, एक पिता असतो, एक सखा असतो, बंधू असतो, भगिनी असते, अशा स्वरूपाचं हे गुरुचं व्यक्तिमत्व. आणि या गुरुपौर्णिमा सोहळ्यानिमित्त गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांच्या सर्व शिष्य परिवारातर्फे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मान्यवरांना विनंती आहे, कृपया त्यांनी या ठिकाणी दीपप्रज्वलन. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज तसंच श्री गणरायांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करायचं आहे. बुवा ओंकार कुमार गोवेकर सर, सुशील धुरी सर, तळेकर माऊली यांना विनंती आहे की त्या ठिकाणी येऊन सुरुवातीला श्री गणरायाला धन्यवाद. तसंच गोवेकर सर यांना विनंती आहे, कृपया त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत आहेत. तदनंतर दीप प्रज्वलनासाठी सर्व मान्यवरांना विनंती आहे. बुवा या गुरुमाऊलींचे सासरे श्री हळदणकर यांना विनंती आहे, त्यांनी कृपया दीपप्रज्वलन. बुवा सुशील धुरी यांना सुद्धा विनंती आहे. तळेकर माऊली तुम्हाला सुद्धा विनंती आहे की धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कृपया आसनस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी प्रेरणास्थान म्हणून गुरुमाऊल्यांची पिताश्री कैलासवासी आत्माराम राजाराम वेंगुर्लेकर यांची सुद्धा पुन्हा एकदा या ठिकाणी या वास्तूमध्ये आठवण करत आहोत. आणि तदनंतर आजच्या या कार्यक्रमातील जो सत्कार सोहळा आहे, विशेष सत्कार या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहुणे मंडळी आहेत त्यांचा करण्याचा योजलेला आहे. त्यासाठी सुरुवातीला गोवेकर मॅडम यांना विनंती आहे की त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्याचं योजिलं आहे, त्यांनी कृपया या ठिकाणी यायचं आहे. त्यांचा सत्कार गुरुमाऊली यांच्या पत्नी करतील. त्यांना विनंती आहे की गोवेकर मॅडम यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. Kudal English medium school Kudal या शाळेतील एक उत्कृष्ट शिक्षिका, सायन्स असो, हिस्ट्री जॉग्राफी असो किंवा इंग्लिश असो, या प्रत्येक विषयावर त्यांचं प्रभुत्व, अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व. आणि आज या ठिकाणी त्यांच्या कन्या तबला वादनासाठी गुरुमाऊलींकडे येत आहेत. शाल व श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार होत आहे. तदनंतर मान्यवर बुवा ओमकार कुंभार यांचा सुद्धा या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांना विनंती आहे की त्यांनी कृपया त्यांचा सत्कार करायचा आहे. सद्यस्थितीत गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर सर याच बुवांना तबला साथ जास्तीत जास्त ठिकाणी करतायत आणि प्रथम क्रमांक सुद्धा या बुवांचा येत असतो या भजन क्षेत्रामध्ये, स्पर्धांमध्ये. अशा स्वरूपाचं एक व्यक्तिमत्व जे कला क्षेत्रात सुद्धा ज्यांचं नाव आहे, गणपती गणेश चित्रशाळा सुद्धा आणि एक स्केच वगैरे चांगल्या रीतीने करतात, अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व बुवा ओमकार कुमार. तदनंतर सासरे श्री हदनकर माऊली यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी बुवा शिरशेखर बुवा यांची बरीच गाणी म्हणण्याचा प्रयत्न ज्यांचा असतो, कोकणरत्न बुवा संतोष शिरशेखर यांच्या भजनामध्ये प्रत्यक्षात त्यांचा शिरशेखर बुवांशी संपर्क नंतर झालेला आहे, पण सुरुवातीला ज्यांच्या आवाजातून ज्यांचे अभंग गाण्याचा प्रयत्न करणारे आपल्या साळगाव गावातील एक नागरिक आणि एक बुवा सुशील धुरी यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. एक पहाडी आवाजाचे बुवा आहेत, साळगाव येथील भजन स्पर्धांमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असतो.
एक अशा स्वरूपाचं कार्यक्रमाचं आयोजन करणं सुद्धा एक धाडस असतं आणि ते धाडस या ठिकाणी शिष्य परिवारांनी केलेलं आहे. तदनंतर
यानंतर आजचे निवेदन ज्यांनी जे केलं आहे त्या स्वतः श्री मीनानाथ वारंग यांचा मी स्वतः सत्कार करतोय.
धन्यवाद. या ठिकाणी ह्या सुरुवातीचा स्वागत सोहळा, सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. ज्याची आतुरता आता आहे मुलांचं या ठिकाणी एक विशेष सत्कार करण्याचा या ठिकाणी विद्यार्थी वर्गाचा, ज्या विद्यार्थ्यांनी गांधर्व अखिल भारतीय गांधर्व परीक्षेमध्ये तबला या क्षेत्रामध्ये प्रवेश घेतला होता आणि विशेष प्रावीण्य सुद्धा या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं याच श्री दत्त माऊली संगीत विद्यालय साळगाव या मधील हे विद्यार्थी आहेत, त्यांचं या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मान्यवरांच्या हस्ते तसंच गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानपत्र, प्रशस्तीपत्र देऊन सत्कार होत आहे. सुरुवातीला कुमार नागेश दीपक बगळे या ठिकाणी विशारद प्रथम झालेले आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी तळेकर माऊली यांना विनंती आहे की त्यांनी कृपया तदनंतर कुमार आर्यन संदीप सावंत हा सुद्धा विद्यार्थी याच संकुलात शिकत आहे, तो सुद्धा या ठिकाणी विशेष प्रावीण्य मिळवून या ठिकाणी पास झाले आहे. त्याचं सुद्धा या ठिकाणी गोवेकर मॅडम यांना विनंती आहे की त्यांचा या ठिकाणी तदनंतर कुमार गीतेश नारायण मेस्त्री, गीतेश नारायण मेस्त्री, थांबा मॅडम, थांबा, दोन तीन एकदम. गीतेश मेस्त्री अनुपस्थित, ओके. तदनंतर कुमार मानस संतोष नाईक, मानस संतोष नाईक.
तदनंतर कुमार पार्थ सिद्धेश चव्हाण. एवढे छोटे कलाकार या ठिकाणी परीक्षांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवत आहेत. तदनंतर सन्मान्य सुशील धुरी यांना विनंती आहे. कुमार आयुष संदीप सावंत. या साळगाव पंचवर्षीतील सर्व विद्यार्थी आहेत. एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी व्रत घेऊन गुरुमाऊली सिद्धेश वेंगुर्लेकर या ठिकाणी येत आहेत. तदनंतर या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहे सुशील धुरी यांचाच मुलगा सुधांशू सुशील धुरी. ओमकार बुवा ओमकार कुमार यांना विनंती आहे की सुधांशू सुशील धुरी, सुशील धुरी यांचे चिरंजीव यांना एक इच्छा होती की बुवा ओमकार कुंभार यांच्याकडून सत्कार व्हावा आणि तो या ठिकाणी होत आहे. तदनंतर भगवान श्रीधर हरमलकर, भगवान श्रीधर हरमलकर. खरं पाहायला गेलं तर अशा स्वरूपाचं यश या ठिकाणी आपण बघतोय. स्वप्नील सामंत. स्वप्नील सामंत ह्या संकुलातील हे विद्यार्थी. तदनंतर गोवेकर सर यांना विनंती आहे. कुमार रामचंद्र अभय सामंत. एक चांगलं यश या संकुलातील विद्यार्थी करत आहेत. तदनंतर रवींद्र रावजी तळेकर यांना विनंती आहे की त्यांचाच मुलगा रवींद्र याचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. रवींद्र रावजी तळेकर. श्री हदनकर यांना विनंती आहे की त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
यानंतर मी मीनानाथ वारंग सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील प्रमाणपत्र वितरित करावे. यश पेडणेकर. त्यानंतर परेश जांभळे.
त्यानंतर ध्वनील किरण सामंत. दक्ष शेणई.
ओके, धन्यवाद. अशा स्वरूपाचं विशेष यश बघितल्यानंतर याच एका संकुलातील तब्बल 25 ते 30 विद्यार्थी अशा विशेष यशापर्यंत पोहोचलेले आहेत. ही त्यांची जी सुरुवात आहे, गुरुवर्य सिद्धेश वेंगुर्लेकर सर यांनी हे जे काही या साळगाव माणगाव पंचक्रोशीमध्ये, झाराप पंचक्रोशीमध्ये हे व्रत घेऊन चाललेले आहेत. विद्यार्थ्यांचा हा प्रतिसाद बघून असं लक्षात येत आहे की त्यांनी केलेली ही विद्यार्थ्यांप्रती असणारी मेहनत या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याच ताकदीने पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर ज्याची आतुरता लागलेली आहे ती म्हणजे मुलांच्या वादनाची. ते या ठिकाणी मुलं आजपर्यंत काय शिकलेत आणि त्यांना स्टेज कशा रीतीने मिळतंय, याचा कशा रीतीने फायदा घेत आहेत आणि आपलं सादरीकरण कशा रीतीने करतायत, हे सर्व आपण बघणार आहोत. कृपया विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या साहित्याची योग्य जुळवाजुळव करून या ठिकाणी रंगमंचाकडे यायचे आहे. आतमध्ये ठेवा.